राज्य sarkari karmchari यांच्यासाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार, अत्यंत महत्त्वाची ही बातमी. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने शासकीय निवासस्थान वर्षामध्ये विविध मागण्या घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अप्पर मुख्य सचिव भूषण गगराणी उपस्थित होते. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वय साठ वर्ष करणे, जुनी पेन्शन योजना लागू करणे यासह विविध मागण्यांवर राज्य अधिकारी महासंघाने चर्चा केली. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत प्राधान्याने कारवाई करण्यात येईल असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. दरम्यान जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या समितीसमोर आपली बाजू मांडण्यासाठी पुरेसा वेळ देण्याची विनंती अधिकारी महासंघाने केली आहे.